नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 11 ऑगस्ट, आपण आहोत कांदा मार्केटमध्ये. कांदा आवक चांगल्या प्रमाणामध्ये पाहू शकता. 70 ते 80 गाडी आवक आहे साधारणतः. कांदा पाहू शकता, एक नंबर कांदा 32 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. गोल्टा कांदा 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा साईज आणि क्वालिटी पाहू शकता. चिंगळी कांदा 27 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. बदला कांदा 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांद्याची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर कांदा 31 रुपये ते 34 रुपये किलो दर भेटलेला आहे. गोल्टा कांदा 26 रुपये ते 31 रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा 24 रुपये ते 26 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि बदला कांदा 15 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे.